आज आपण करणार आहोत शिराळ्याची भाजी. शिराळ्याची भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 शिराळे. फोडणीसाठी मी घेतला आहे कांदा, हा एक मी मोठा कांदा घेतलेला आहे. 4-5 पाकळ्या लसणाच्या टेचून घेतलेल्या आहेत आणि ही भिजवलेली 1 वाटी चणाडाळ घेतलेली आहे. आणि ह्या भाजीसाठी मी वाटण तयार करणार आहे. त्या वाटण तयार करण्यासाठी मला लागणार आहे हे खोबरे, एक टोमॅटो, लसूण, लाल मिरची आणि धणे आणि बडीशेप घेतलेली आहे मी. आता आपण हे शिराळे आपण कापून घेऊया. या साईडने असं कट करून घेऊया पुढून मागून, आणि नंतर त्याच्या अशा शिरा काढून घ्यायच्या या पद्धतीने. अशा शिरा काढून घ्यायच्या त्याच्या. शिराळा कापून घेताना त्याचं मागचं किंवा पुढचं टोक कट करून ते एकदा थोडंसं असं चाखून बघायचं, जेणेकरून शिराळा कडू असू शकतो. पण शिराळा कापून घेऊया. पहिल्यांदा असं कट करून घेऊया मध्ये, नंतर त्याचे छोटे छोटे याप्रमाणे. आता हे शिराळे आहेत ते मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेते, 2-3 पाण्याने. आता जी ही मी 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे ती पण स्वच्छ धुवून घेते.
धुवूनच घे.
मी हे वाटण वाटून घेते. त्याच्यात जाणार टॅमॅटो, खोबरं,
खोबरं बोल.
लसूण, लाल मिरची आणि हे धणे आणि बडीशेप. हे आपलं लाल मिरची खोबऱ्याचं वगैरे वाटण रेडी झालेलं आहे. आता इकडे फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे. मोहरी, जिरं, हिंग, ठेचून घेतलेली लसूण, कढीपत्ता. लसूण लाल झाल्याच्या नंतर कांदा, कांदा लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये आता मी हा वाटण टाकून घेते. तो वाटण चांगला फ्राय करून घेते तेल सुटेपर्यंत. चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. बाजूने असं तेलाच्या कडा दिसल्या पाहिजेत इथपर्यंत फ्राय करायचं वाटण. तेल सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता हळद टाकते. आता मसाला आणि हा लाल मसाला, आता दोन्ही मसाले छानपैकी फ्राय करून घेते. मसाला छानपैकी फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा चणा डाळ टाकते. चणा डाळ पहिल्यांदा यासाठी टाकते की पटकन शिजली जाईल म्हणून. अशी वाटणामध्ये छानपैकी चणा डाळ अशी फ्राय करून घ्यायची. नंतर हे शिराळे, ही भाजी तुम्ही फक्त मिरचीतच करा, कारण का मी लवंगी मिरची घेतली आहे, ती जास्त तिखट असते. तुम्ही जर काही बेडगी वगैरे वापरत असाल तर लाल मसाला टाकायची गरज नाहीये. मी ही लवंगी घेतलेली, त्यामुळे लवंगीला जास्त कलर नसतो, म्हणून मी काश्मीरी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. पण तुम्ही ही मिरचीतच करा, पण त्याच्यासाठी बेडगी किंवा काश्मीरी मिरची वापरा. ही भाजी लाल मिरचीतच करायची, तरच तिचा टेस्ट छान येतो.
ओके, आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटणाचं पाणी आहे ते मी टाकते. म्हणजे जेवढा रस्सा पाहिजे तेवढं एकदाच करून घ्यायचं, जास्त डबल डबल असं डबल डबल पाणी टाकत नाही राहायचं. आता मी झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी ठेवते आणि एक 10-15 मिनिटाची वाफ देते. चवीपुरतं मीठ. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. या पद्धतीने शिराळ्याची भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.